उन्हाळा सुरू झालाय आणि या दिवसात शेतकऱ्यांची मुख्य समस्या असते ती बोअरवेलची. कधी पाणी कमी होतं तर कधी बोअर बंद पडते. या समस्येवर IIT झालेल्या सोलापुरातील एका तरुणाने नामी उपाय शोधलाय. विशाल बगले असं या तरुणाचं नाव आहे. या संशोधनाबद्दल केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनीही त्याचं कौतुक केलंय. विशालनं नेमका कोणता उपाय केलाय, त्यासाठी कोणतं संशोधन केलंय, पाहूयात.
लातूर जिल्ह्यातल्या कारेपूरचे शंकरआप्पा येरुळे शेतातला बोरवेल आटल्यानं त्रस्त होते, पण एका भागीरथानं प्रयोग केला आणि त्यांचं शिवार हिरवगार झालं. मुशिराबादच्या व्यंकट सरोले यांची हीच अवस्था होती, पण तोच भागीरथ सरोले यांच्या शेतात आला आणि त्यांच्या शेतातही जणू गंगाच आली. पण कोण आहे हा भागीरथ? तो नक्की काय किमया करतो आणि कोरडे झालेले बोरवेल पाण्यानं कसे डबडबतात, हेच आम्ही आज तुम्हाला याची देही याची डोळा दाखवणार आहोत. हा भागीरथ आहे विशाल बगले.
तर विशालचं कौतुक यासाठी आहे की 2003 पासून वडिलांचा जो व्यवसाय होता, तो व्यवसाय काय होता, तर हे जे बंद पडलेले बोरवेल्स आहेत ना, त्या बंद पडलेल्या किंवा ज्या बोरवेल्समध्ये कमी पाणी येतं त्याला रिचार्ज करायचं with the help of chemical, रसायनाच्या मदतीनं. आता हे जे रसायन तुम्ही बघताय ना, त्याच्या मदतीनं विशालनी अक्षरशः हजारो बोरवेल्स जे बंद पडली होती किंवा ज्यांच्यातनं कमी पाणी येत होतं त्यांना रिचार्ज केलेलं आहे.
विशाल यांचे वडील अशोक बगले हे अभियंते होते. त्यांनी आपलं अवघं आयुष्य या प्रयोगामध्ये खर्ची घातलं आणि प्रयोग करता करता महाराष्ट्रातल्या तब्बल 20,000 शेतकऱ्यांची शिवारं पाणीदार झाल्याचा त्यांच्या मुलाचा दावा आहे.
झरे जे म्हणतो म्हणजे पाण्याच्या पातळ्यापासून जे झरे आपल्या बोरपर्यंत येतात, तर ते झरे मोकळे करण्याचं काम आपलं केमिकल करतं. त्या केमिकलनी त्या झऱ्यामधली अडकली गाळ असेल, क्षार असेल, माती असेल, ते सगळं त्या केमिकलमध्ये विरघळतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तो एक टेक्निकल कन्सेप्ट असा आहे की एक बॉटम होल प्रेशर एक कन्सेप्ट असतो, म्हणजे बोरचा स्वतःचा एक दाब असतो.
ते करत करत बोलू आपण, वेळ कमी.
हा दाब सभोवतालच्या दाबापेक्षा जेवढा कमी असेल तेवढं बोरचं म्हणजे जिओलॉजिकल वॉटर जे म्हणून ते वाहून आपल्या बोरकडे येऊन थांबतं. त्या फ्लोटेशन टेक्निक ते सगळं गाळ जो असेल तो बाहेर पडतो पूर्ण, म्हणजे मातीचे छोटे कणसुद्धा बाहेर पडतात. म्हणजे जो खालचा जो आपण विरघळून बाहेर काढलेला आहे, सिल्ट म्हणा, सॉल्ट म्हणा, सिलिकेट पडतं एक्झॅक्टली, ते 2 दिवसांनी बाहेर पडेल.
थोडक्यात घाण बाहेर पडते.
आता हे तंत्रज्ञान नक्की आहे तरी काय तेही जाणून घ्या.
आटलेल्या विहिरींमधून तेलाचे स्रोत मोकळे करण्यासाठी या तंत्रज्ञानाचा वापर होतो. याच तंत्रज्ञानाचा वापर करून 2003 साली अशोक बगलेंनी संशोधन सुरू केलं. प्रयोगात वापरलेल्या रसायनामुळे बंद पडलेले पाण्याचे स्रोत प्रवाही होतात, स्रोतांमधले अडथळे दूर होतात आणि प्रवाह पुन्हा सुरू होतो. गेल्या 20 वर्षात हजारो बोअरवेल्सवर प्रयोग केले जे यशस्वी झाले. कमी पाणी असलेल्या बोअरवेलमध्ये प्रयोग यशस्वी होण्याचं प्रमाण हे 100%, तर पूर्णपणे बंद असलेले बोअरवेल पुन्हा सुरू होण्याचं प्रमाण हे 80%. विशेष म्हणजे या तंत्रज्ञानानं बोरची मोटार आणि पाईपला कोणताही धोका नसतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही प्रक्रिया अत्यंत किफायतशीर आहे.
काही शेतकरी असतात जे आम्हाला काही कृषीभूषण शेतकरी वगैरे पण आम्हाला भेटले, त्यांना रिझल्टची फार जास्त गरज होते. ते म्हणतात की मी सायन्सला मी मानतो आणि मी रेडी आहे खर्च करायला. तर त्यावेळेस आम्हाला काही असे केमिकल कॉन्सन्ट्रेशन वापरता आले की जे कॉस्टली आहेत पण त्याचं इफेक्टिव्हनेस जास्त आहे. पण साधारण शेतकऱ्यांना परवडलं आम्ही साधारण 7,000पासून ते 12,000पर्यंतचा खर्च येतो.
विशाल बगले यांच्या प्रयोगानं पाण्याअभावी उद्ध्वस्त झालेल्या शेती आणि शेतकऱ्यांना जणू जीवदानच मिळालंय.
ते काहीतरी औषध टाकते मध्ये, औषध टाकल्यानंतर पाणी येते असं कळाल्यानंतर पानगावचे चंदू पाटील म्हणून माझे एक मित्र आहेत, त्यांनी सांगितले बुवा मला सुद्धा फरक पडलेला आहे, तर तुम्ही बघा टाकून काय अडचण आहे. मग आपण बघितलं, पण 3 दिवसाला आम्ही ज्यावेळेस चालू केलं त्यावेळेस बोर चालू झाला. चालू झाल्यानंतर कंटिन्यू चालला तो खराब पाणी, खराब म्हणजे पिवळसर लालसर असं पाणी, इटकरी कलरचं पाणी येत होतं त्यातून, आणि ते कंटिन्यूमध्ये चाललं ते.
विशाल बगले यांच्या संशोधनाची दखल थेट नितीन गडकरी यांनी घेतली.
नितीन गडकरी यांनी त्यांना 6 बोरवेल दिले की ज्याचं त्यांनी रिचार्ज करून सांगितलं.
एक्झॅक्टली आम्हाला त्यांनी सांगितलं गडकरी साहेबांनी की तुम्ही आम्हाला ॲक्च्युली हा प्रोसेस करून दाखवा.
राईट.
एकदा जर आम्ही रिझल्ट बघितले आम्हाला त्यांचा कॉन्फिडन्स आला. मी त्यांचे स्वतःचे शब्द आहेत गडकरी साहेबांचे, तर ते फोनवर मला बोलले होते की ज्या दिवशी आम्ही रिझल्ट बघू आणि याचा कॉन्फिडन्स मला आला तर मी स्वतःला रेकमेंड करेल, आणि त्यानुसार केलं.
आणि त्यांनी केलं ते.
एक्झॅक्टली त्यांनी.
फंटास्टिक.
महाराष्ट्राचे असे हजारो बोअरवेल्स असतील जे भूजल पातळी खालावल्यानं किंवा पाण्याचे स्रोत आटल्यानं बंद पडले असतील. त्या बोअरवेल्सना केवळ 7 ते 10 हजारात जर पाणी येत असेल तर हा क्रांतिकारी शोध देशातल्या प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलाच पाहिजे.
माझा फक्त महाराष्ट्र सरकारला एक छोटासा सल्ला, विनंती राहील की हे जर इतक्या चांगल्या पद्धतीने गेली 20 वर्ष सुरू आहे तर हे तुम्ही घ्या ना, याचं शास्त्रीय विश्लेषण करा. ते शास्त्रीय विश्लेषण करून तुम्ही महाराष्ट्रासमोर मांडा, कारण महाराष्ट्रामध्ये HMT सारखा तांदूळ स्वतः निर्माण करणारा विदर्भातला एक शेतकरी होता की ज्याची कोणीही दखल घेतली नाही, म्हणून आम्ही याची दखल घेतली. हा यांच्या व्यावसायिक प्रमोशनचा भाग नाही, हे शेतकऱ्यांच्या इंटरेस्टमध्ये केलेली गोष्ट आहे. याही व्यतिरिक्त जर तुम्हाला आणखी काही साधनं मिळत असेल तर ते तुम्ही जरूर करा. थांबूया आपण इथे. माझा सहकारी आफताब शेख आणि कॅमेरामन आयुब कागजीसह मी राहुल कुलकर्णी, ABP माझा, सोलापूर.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.